जय शिवराय मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजना, त्याच्यानंतर मागेल त्याला सोलार पंप योजना या योजनेच्या अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर अशा शेतकऱ्यांना जे काही त्रुटीमध्ये शेतकरी त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांच्या सात सातबाऱ्यावर म्हणजे पाण्याचा स्रोत नाही, त्याच्यामध्ये विहीर असेल, तुमचं बोर असेल, तर अशामुळं काही शेतकऱ्यांचे अर्ज वापस टाकले जात आहेत. तर मित्रांनो, त्या शेतकऱ्यांनी आता काय करायचं आहे, तर ह्या सर्व शेतकऱ्यांना जर तुम्ही तलाट्याकडे गेले तर तलाठी सांगतात की पीक पाहणीच्या माध्यमातून तुमच्या सातबाऱ्यावर विहीर किंवा बोर लावून घ्या. तर अशा सर्व शेतकऱ्यांनी तुम्हाला ई पीक पाहणी ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि याच्या माध्यमातून जे काही तुमच्या शेतामध्ये विहीर असेल, बोर असेल तर ते तुम्हाला ई पीक पाहणीच्या माध्यमातून लावायचं आहे. आणि ई पीक पाहणीच्या माध्यमातून लावल्याच्या नंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये अर्थातच एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या सातबाऱ्यावर त्याची नोंद घेतली जाते आणि ही सातबारा तुम्हाला परत अपलोड करायची आहे आणि तुमचा अर्ज परत त्रुटीमधला बाहेर टाकायचा आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेज आले ते त्रुटीचे, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी या ई पीक पाहणीच्या माध्यमातून आपल्या सातबाऱ्यावर पी जे काही पाण्याचं सिंचन स्रोत असेल तर त्याची नोंद करायची आहे आणि आपला अर्ज पुढील प्रक्रियेसाठी टाकायचा आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी वेंडर निवड अर्थातच कंपनी निवड हा पर्याय आलेला आहे. आणि हा ज्या शेतकऱ्यांना हा पर्याय आलेला आहे तर त्या शेतकऱ्यांनी लवकरच आपली कंपनी निवडायची आणि ही कंपनी निवडल्याच्या नंतर काही पाच ते दहा दिवसामध्ये तुमच्या शेतामध्ये एक जॉईंट सर्वे होत असतो आणि त्या जॉईंट सर्वेच्या माध्यमातून लाईनमॅन आणि शेतकरी हा सर्वे झाल्याच्यानंतर काही दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या शेतामध्ये ते सोलार पंप बसत असतो. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना व्हेंडर निवडचे आपल्या पर्याय आलेले तर त्यांनी आताच व्हेंडर निवडून घ्या आणि ज्या शेतकऱ्यांना आले नाही तर त्यांनी वेळोवेळी आपले स्टेटस चेक करा. हे स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला M S C D C L application status या साईटवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर तुमचा जो काही M K I D number आहे तो M K I D number त्या ठिकाणी टाकून तुम्हाला स्टेटस त्याचं चेक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला व्हेंडर सिलेक्शनचा पर्याय येईल त्यावेळेस तुम्ही तुमचं व्हेंडर सिलेक्शन करू शकता आणि हे व्हेंडर सिलेक्शन केलं तर तुमची समोरची प्रोसेस होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना याची माहिती नाही तर यांनी लवकर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नेमकं स्टेटस कसं चेक करायचं याचीसुद्धा माहिती मी अगोदर दिलेली आहे. त्या ठिकाणी तो व्हिडिओ बघून तुम्ही ते स्टेटस कसं चेक करायचं आणि व्हेंडर सिलेक्शन कसं करायचं याची सविस्तर माहिती त्या ठिकाणी बघून घ्या. आणि जर तुम्हाला जर त्याचं ॲप्लिकेशन आलं नसेल, पर्याय आलं नसेल तर काही दिवसामध्ये हा पर्याय येणार आहे. कारण की जे शेतकरी मागेल त्याला सोलार अंतर्गत पैसे भरत आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांना एक ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये शंभर टक्के व्हेंडर सिलेक्शन म्हणजे कंपनी निवड हा पर्याय येत आहे. त्याच्यामुळे वेळोवेळी आपले स्टेटस चेक करत राहा आणि ज्यावेळेस तुम्हाला हा पर्याय येईल त्यावेळेस तुम्ही तुमचा कंपनी निवड करा आणि पुढील प्रोसेस करा. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यामध्ये या मागेल त्याला सोलार याच्याविषयी एक मोठी धडपड चालू आहे. कारण की राज्य शासना राज्य शासनाच्या माध्यमातून जवळपास एका दिवसाला आठशे ते नऊशे एवढे सोलार पंप शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बसत आहेत. त्याच्यामुळं याला या योजनेला मोठ्या मोठी गती आलेली आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती कुसुम सोलार पंप योजना तसेच मागेल त्याला सोलार पंप योजना, जे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. तर मित्रांनो, या योजनेविषयी तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुमचे काही प्रश्न असेल तरी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की करा, जे करून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती सह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.